ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. फक्त जप करायचंय म्हणून करायचंय, मान पाठ सरळ. आपण एकत्र एवढी एक माळ करणार आहोत ना, तर त्याची जाणीव आपल्याला झाली पाहिजे. सरळ बसायचंय, जास्तीत जास्त आपल्या दोन्ही डोळ्यांच्या मध्ये लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. माझ्या डोक्याच्या केसापासनं कुठलाही तुम्ही व्यायाम प्रकार करताना शरीर आधी थंड करणं, आपण धावत पळत आलेलो असतं, आपलं लक्ष इकडे तिकडे असतं, तर आधी शरीर रिलॅक्स. आपण नेहमी हात बघ असे बांधलेले असतात, डोक्यात हातापायात नेहमी ताण असतो, तर तो ताण आपल्याला कमी करायचा आहे. त्यामुळे आपण नेहमी एक प्रोसेस ही तुम्ही पण आता शिकून घ्यायची की कधी ध्यानाला बसते तर दोन मिनिटं माझ्या डोक्याच्या केसापासनं, बघा केसांची तेवढी आपल्याला जाणीव होत नाही, पण डोक्यांच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत म्हणजे सगळ्या पेशी, आतल्या सगळ्या वाहिन्या, असा विचार करायचा की त्या थंड शांत शांत, सतत ताण असतो, विचार करत असतो, रक्त वाहत असतो ना, तर त्यांना रिलॅक्स रिलॅक्स शांत शांत. माझ्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत माझं संपूर्ण शरीर रिलॅक्स रिलॅक्स शांत शांत झालंय. माझं कपाळ आहे ते शांत झालंय. आपण थोडा विचार आला की लगेच भुवयावरती जाताना कपाळाचे स्नायू आपले, अरे काय झालं, हा नेहमीचा आपला भाव असतो. तर माझे कपाळाचे स्नायू आहेत ते रिलॅक्स रिलॅक्स शांत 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 झाले आहे. माझं नाक ज्या श्वास घेत असते, जिथून मी श्वास घेत असते त्या नाक पुढे चोवीस तास, म्हणजे आपण तरी रात्रीचं झोपतो थोडंसं, पण ह्या नाकाचे स्नायू सतत कार्य करत असतात, तर ते नाकाचे स्नायू, माझ्या दोन्ही नाकपुड्या रिलॅक्स रिलॅक्स, शांत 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 झाले. गाल गाल बघा, आपण सतत बोलत असतो, फक्त झोपतो मला वाटतं ना तेवढा वेळ बोलत नसतो. कधी कधी म्हणतो ना की बोलून बोलून माझं तोंड दुखायला लागलं हसून हसून, तर त्या स्नायूंना आपली तेवढी लवचिकता नाहीये, तर ते रिलॅक्स शांत, म्हणजे गाल शांत शांत असं ते जाणवू द्या की शांत झाले. माझ्या तोंडातले सगळे स्नायू, जीभ आहे बघा, एकच अवयव आहे, तिला दोन काम आहे, दोन पायांनी आपण चालतो, दोन हातांनी आपण काम करतो, पण जीभ एकच अवयव आहे, तिला दोन कामं दिले, एक खायचं पण काम दिलेलं आहे आणि बोलायचं. तर किती प्रेशर, एक तर झोपले सुद्धा आपण बोलत असतो आणि जागा असलं म्हणजे आपलं दिवसभर तोंड चालू असतं. पूर्वीच्या काळी आपण दोनच वेळ जेवायचो, पण आता आपण सारखं काहीतरी येता जाता तोंडात टाकत असतो. म्हणजे ती जीभ किती थकत असेल ना, आपण थोडं काम केलं की थकतो, आणि ह्या स्नायूंना कधी आपण रिलॅक्स करणार. त्यामुळे झोपताना वगैरे प्रयत्न करायचा की पाच मिनिटात ह्या सगळ्यांची आठवण करायची. आठवण करताना मनात उठलं thank you पण म्हणायचं की तू जीभ आहेस म्हणून मी माझ्या सगळ्या भावना व्यक्त करू शकते, मी बोलू शकते. ती रिलॅक्स, शांत शांत. तिला सांगायचं की आता इथून एक तास मी तुला कसंच ना खायचं काम देणार आहे ना बोलायचं काम देणार आहे. रिलॅक्स रिलॅक्स, शांत शांत. माझे सगळे दात व्यवस्थित आहे, ते रिलॅक्स रिलॅक्स, दात शांत शांत. आज त्या दातांमुळे आपण आहोत, त्याच्यामुळे खाल्लेल्याचं रक्त बनतं आणि आपलं शरीर चांगलं होतं. त्यामुळे माझे सगळे दात व्यवस्थित आहे, त्यात काही आजार असेल, कीड असेल, काही दुखत असेल तर ती ह्या एनर्जीने वरून एक प्रकाश सगळ्या शरीरात जात आहे आणि ते दात माझे चांगले होत आहे. माझ्या गळ्याचे स्नायू बघा, सगळ्या शरीराच्या वायर आहे ना ह्या डोक्याशी, ह्या गळ्यातल्या स्नायूंनी जोडलेले. जसं कम्प्युटर किंवा रोबोट तुम्ही बघाल ना, त्याची मान बाजूला केली तर सगळे वायर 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 असतात, तशाच वायर आपल्या मानेमध्ये आहे. खाल्लेलं तोंडातलं खाली जातं, श्वास घेतोय तो वरचा खाली जातोय. बघा किती नळ्या काम करताय एवढं. आपण कधी कधी नुसतं टीव्ही बघत बसतोय, आराम करतो, पण हे स्नायू सतत काम करताय. तर ते हे सगळे मानेतले स्नायू रिलॅक्स रिलॅक्स, शांत शांत, प्रसन्न प्रसन्न. माझी छाती, आपण म्हणतो काही जरी बापरे माझी छाती धडधडायला लागली, तर ती छाती, ज्या छातीतनं इथे स्त्रिया जास्त की आपल्या बाळाला आपण दूध पाजलंय, जगातलं सगळ्यात पवित्र तीर्थ काय असेल तर एका आईचं दूध असतं, त्याच्यानंतर त्या बाळाचा विकास होत असतो. तर त्या तीर्थातनं ते ज्या शरीरात जिथे तयार झालेला आहे ना, तो माझा शरीराचा भाग रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स, माझी छाती शांत शांत. आता नवीन एक आजार झालेला आहे की ब्रेस्ट कॅन्सर, इतका भयंकर की ह्या आजाराचं नाव आपण कधी ऐकलं नव्हतं. तसा कुठलाही आजार मला होणार नाहीये, माझ्या जवळही येणार नाही. माझ्या छातीमध्ये जी धडधड, जी त्रास आहे ना, काही गाठी झाल्या असतील, आपल्याला कळत पण नाही लगेच झाल्या झाल्या, तर ते सगळं निघून कुठे बसली मी, स्वामींच्या घरी बसली. इथे स्वामींना तुमची फळं फुलं, मी मागच्या वेळेसही म्हटले, साधी खडी साखर किंवा नारळ सुद्धा आणू नका, इथून घेऊन जायचंय आपल्याला.
मग यांना द्यायचं काय स्वामींना? तर माझ्या शरीरातले सगळे शारीरिक आणि मानसिक त्रास मी महाराजांना देणार आहे. का देणार? तर माझी आई आहे ना, माहेरी गेल्यावर आपल्या आईलाच तर आपण आपलं सगळं दुःख सांगतो ना, तर ते सगळं आपले त्रास आपण इथे देऊन देऊन रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. माझे छातीतले जे त्रास आहेत ते रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. माझं पोट, ह्या पोटावर बघा जी पिंडी ते ब्रह्मांडी, जसं आपलं पोट आहे तसं हे ब्रह्मांड आहे. तर त्या पोटामध्ये जे स्नायू आहे, गर्भपिशवी आहे, ह्या जगात आपण कशामुळे आलो? त्या गर्भपिशवीत. त्या स्त्रीला मिळालेलं किती मोठं वरदान आहे की एक बाळ आपण तयार करू शकतो आहे. म्हणजे कधीतरी तुम्हाला वाटत असेल ना की माझा संसार तसा काही भाग नाहीये, मी शिकलेली नाहीये, मला काही खूप किंमत नाहीये, तर एक लक्षात ठेवायचं की तुम्ही एक बाळ तयार केलेलं आहे. एवढी मोठी म्हणजे एक शक्ती तुमच्याकडे, सामान्य शक्ती आहे का? आजपर्यंत कुठे लॅबमध्ये प्रयोग करून बाळ तयार करता आले का? नाही. ते बाळ आपण तयार केलेलं आहे. केवढी मोठी म्हणजे एखादी विचार करायचा की देवीसारखा भाव ना, की डोक्यावर मुकुट आहे, हातात त्रिशूल आहे, एक देवी आहे मी, एक बाळ तयार केलेलं आहे. ते ह्या पोटात तयार झालंय. त्या पोटावर हात ठेवायचा आणि त्याला thank you म्हणा. अरे तू दिलंस म्हणून मला मातृत्व मिळालेलं आहे. ही मातृत्व जशी स्वामी भक्त एक मोठी डिग्री आहे ना, तशी ही मातृत्व सुद्धा खूप मोठी. याच्याशिवाय मला समाजामध्ये मान नाही आणि समाजाच्या मानापेक्षा मला ते स्त्री झाल्याचं पूर्णत्व मिळत नाहीये. ते ह्या पोटामुळे ते मिळालंय. तर माझं पोट असंच चांगलं राहू दे, माझ्या पोटाचं आरोग्य चांगलं राहू दे. कॅन्सर सारखे गर्भपिशवीचे कॅन्सर, किती किती कॅन्सर निघाले आहे. माझ्या पोटात इथे काहीच नाहीये आणि असेल तर या स्वामींच्या चरणी मी जाताना काहीच घेऊन जाणार नाही असं स्वामींना सांगायचं. माझ्या दोन्ही मांड्या बघा, आपल्या मांड्यासारख्या दुखत असतात, गुडघे दुखत असतात, पोटऱ्या दुखत असतात. माझ्या कमरेपासनं तळपायापर्यंत मी सतत मुलांना सोडायला जा, भाजी घ्यायला जा, घरात नाही कुठे बाहेर गेले तरी घराचं हे टोक ते ते टोक. आपण सकाळी बघा माणसं कामाला निघून जातात, आपण उभंच असतो घरामध्ये. म्हणजे चहा प्यायला काही चहा केला आणि एखाद दोन घास नाश्ता पण आपण नीट करत नाही, तर तेवढंच पाच मिनिटं बसतोय. असं लांब पाय करून आपण मस्त सगळे गेले म्हणून बसतो नाही. धुणं भांडी कपडे कुठे वाळण्याचे वाळवण्याचे पदार्थ, चकल्या कुरडया, दिवाळी आली, किती काम असतं ह्या पायांना. कोणाला वाटत असेल बाई मस्त महाराणीसारखी घरात बसली, पण त्या स्त्रीला माहिती की त्या घरात ती नोकरा राणी नाहीये, नोकराणी आहे ती. ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत सतत फिरत राहा फिरत राहा. मस्त दुपारची वेळ झाली की घरातली माणसं थकून जेवायला येतात, परत त्यांना वाढ, आपल्याला कोणी वाढत नाही. तर ह्या कमरेपासनं तळपायापर्यंत जे माझे सगळे स्नायू ना, रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. आजपासून मी इथे जाताना कुठल्याही प्रकारची पाय दुखी, गुडघे दुखी, मांड्या, कुठलेही पायाचे आजार घेऊन जाणार नाही. रिलॅक्स. स्वामींना म्हणा आज सगळं हे काढून घेणार आहे, एका पिशवीत भरणार आहे आणि हे तुमच्याकडे, ते तुम्ही बघून घ्या, पण मी इथून जाताना माझं शरीर मी पूर्णपणे सुदृढ घेऊन जाणार आहे.